पालघर चार रस्ते रेल्वे ब्रिज खाली स्थित लिंबानी सॉल्ट इंडस्ट्रीज नामक केमिकल कंपनीत आज सकाळी उत्पादन सुरू असताना अचानक प्रचंड स्फोट झाला. या धक्कादायक घटना येथे हळहळ निर्माण झाली. घटनेत दीपक किशोर आनंदेर कामगार यांचा जागीच मृत्यू झाला आहे. स्फोटामुळे कंपनीतील चार कामगार दिनेश घडक, सुरेश कोम, लक्ष्मण मंडल आणि संतोष तरे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी मुंबईकडे रेफर करण्यात आले आहे. इतर जखमींवर पालघरच्या ढवळे रुग्णालयात तात्काळ उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोहोचलेली माहिती अशी की उत्पादन सुरू असताना धातू आणि आम्लाचे मिश्रण चालू होते. त्या प्रक्रियेदरम्यान कोणत्या कारणाने स्फोट झाला याचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख घटनास्थळी दाखल झाले असून दुर्घटनेच्या कारणांची सखोल चौकशी सुरू करण्यात आली आहे.
आज संध्याकाळी 5:30 वाजता पालघरमधील लिंबानी इंडस्ट्रीमध्ये एक ब्लास्ट झाल्याची, एक स्फोट झाल्याची घटना झाली आणि घटना अधिक माहिती घेतली असता लिंबानी इंडस्ट्रीमध्ये पाच कर्मचारी, पाच मजूर व मालक असे तिथे उपस्थित असताना इंडस्ट्रीयल कुठल्या तरी प्रोसिजरच्या दरम्यान एक मोठा स्फोट झाला. स्फोटात एक कर्मचारी गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला हॉस्पिटलमध्ये पोचल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आलं. उर्वरित चार कर्मचारी जखमी असून त्यांच्यावर ढवळे हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून त्यातील दोन कर्मचारी थोडे जास्त सिरियस असल्यामुळे त्यांना मुंबईमध्ये रेफर करण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास डिश, MPCB व पालघर पोलीस हे ऑफिशियल्स करत आहेत.